अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. कागलमध्ये व्हाईस फाउंटचा लोकार्पण सोहळा संपन्न. आपल्या जवळच्या प्रेमाच्या व्यक्तीला मोठमोठ्याने आवाज द्या, त्याच ताकदीनं रंगीत कारंजा 200 फुटापर्यंत उंचच्या उंच जातो. ही किमया कागलकरच घडवू शकतात, असं मंत्री हसन मुश्रीफ यांनी कागल येथील कार्यक्रमात सांगितलं. कागल पाझर तलाव येथे आवाजाच्या तीव्रतेवर 200 फूट उंच जाणारा रंगीत कारंजा व्हाईस फाउंटचा लोकार्पण सोहळा मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते पार पडला. या सोहळ्याचा शुभारंभ करताना त्यांनी आपल्या पत्नी सायरा यांचं नाव मोठ्या तीव्रतेनं घेऊन रंगीत कारंजा उंच उंच नेऊन व्हाईस फाउंटचं उद्घाटन झाल्याचं सांगितलं. या कार्यक्रमाच्या निमित्ताने ते बोलत होते. मंत्री मुश्रीफ पुढे म्हणाले, 5-10 वर्षापासून कागलचा हा पाझर तलाव विकसित करण्याचा माझा प्रयत्न होता. मात्र कोरोना आजारानं थैमान घातलं आणि या विकासाला खीळ बसली. मी पुन्हा आमदार झालो आणि हा पाझर तलाव चांगला विकसित करण्याचा आणि गोव्यासारख्या ठिकाणी जे आहे ते सर्व काही या ठिकाणी आणायचं या भावनेनं मी प्रचंड निधी दिला. नगरपालिका प्रशासनानेही काम उत्कृष्ट केलं. प्रवीण काळबर यांनी हा पाझर तलाव चांगल्या प्रकारे विकसित केल्याचं त्यांनी सांगितलं. मंत्री हसन मुश्रीफ म्हणाले, कागलच्या पाझर तलाव परिसरात जगातील प्रसिद्ध अशा पाहण्यासारख्या गोष्टी करण्याचा माझा मानस आहे. स्वित्झर्लंडच्या जिनिव्हा शहरात जसा व्हाईस फाउंटचा आहे तसाच व्हाईस फाउंटन आता कागलमध्ये साकारला आहे. लोकांनी येऊन या ठिकाणी आनंदित व्हावं हाच या मागचा उद्देश आहे. लोकांच्या आनंदासाठीच हे सर्व काही केलं जात आहे. या ठिकाणी सर्व कामांची देखभाल दुरुस्ती करणं, पर्यटकांसाठी खाद्यपदार्थ उत्तम दर्जाचं व लोकांना परवडेल असं सर्व देण्याचा नगरपालिका प्रयत्न करेल. पाझर तलाव परिसराचा विकास करण्यासाठी मंत्री हसन मुश्रीफ यांनी 15 कोटी रुपये दिले आहेत, असे सांगत प्रवीण काळबर म्हणाले, परिसर विकसित करण्यामध्ये पादचारी मार्ग, कृत्रिम धबधबा, फॉगिंग फाउंटन, लहान मुलांच्या बोटी व मोठ्या लोकांच्याही बोटी आहेत. आता नव्याने व्हाईस फाउंटन सुरू झालं आहे. कागल शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व कागल नगरपालिका तसेच नागरिकांच्या वतीनं मंत्री हसन मुश्रीफ यांचे आम्ही आभार मानतो. त्यांनी चांगलं पर्यटन स्थळ विकसित करण्यासाठी आमच्यावर दूर विश्वास दाखवला. मान्यवरांचे स्वागत कागल नगरपालिकेचे मुख्याधिकारी अजय पाटणकर यांनी केलं. कार्यक्रमास गोकुळचे संचालक युवराज पाटील, भैया माने, माजी नगराध्यक्ष नवल बोते, सुनील माळी, संजय चितारी, नितीन दिंडे आदीसह राष्ट्रवादी प्रेमी प्रमुख कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवराज महाविद्यालयाच्या शरीर सौष्ठव स्पर्धेत शिवराज श्री 2025चा रोहित दळवी मानकरी. गडहिंग्लज येथील शिवराज महाविद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलनानिमित्त आयोजित शरीरसौष्ठव स्पर्धेत रोहित दळवी शिवराज श्री 2025चा मानकरी ठरला. शिवराज विद्यासंकुलाचे सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे यांच्या हस्ते शिवराज श्री रोहित दळवी याला रोख 5,000 भव्य चषक देऊन गौरवण्यात आलं. या स्पर्धेत best developer Saurabh Mohite, best poser Shahanure Naikwade आदी विजेते ठरले. या स्पर्धेचं उद्घाटन सुधाकर जगताप, जयशिवा कलगुटकी, शिवराज विद्या संकुलाचे सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे, प्राचार्य डॉक्टर SM Kadam, संचालक प्राध्यापक विश्वजित कुराडे, पर्यवेक्षक तानाजी चौगुले, स्नेहसंमेलन प्रमुख KT कुंभार, ग्रंथपाल संदीप कुराडे यांच्या उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी शरीर सौष्ठव स्पर्धेतील विजेत्यांना इरफान मखानदार, सुजित चव्हाण, ॲडव्होकेट अरुण शिंत्रे, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी अशोक खोत, अवधूत संकपाळ, प्रशांत शेंडे, Ashif Makandar, doctor Mahesh Chougule, registrar doctor Santosh Shahapurkar, Tukaram Kamble, Mohan Shinde, Venkoba Tembre, Vijay Gurav, Ananda Naik, Sahil Desai, Sumit Chougule, Uttam Raut, Vinayak Sutar यांच्यासह अन्य मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं. स्वागत व प्रास्ताविक प्राध्यापक जयवंत पाटील यांनी केलं. शिवराज विद्यासंकुलाचे सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे यांनी आपल्या मार्गदर्शनामध्ये या उपविभागात शिवराज विद्या संकुलामध्ये शरीरसौष्ठव स्पर्धेची परंपरा आजही जपली आहे. यातून अनेक शरीरसौष्ठवपटू घडवले आहेत. शिवाजी विद्यापीठासह राष्ट्रीय स्तरावर या विद्यासंकुलाचे शरीरसौष्ठवपटू चमकले आहेत. ही स्पर्धा अशीच पुढे चालण्यासाठी आणि या भागातील उद्योगमुख शरीरसौष्ठव स्पर्धूंना प्रेरणा मिळावी यासाठी शिवराज विद्यासंकुलातर्फे सर्वतोपरी सहकार्य करून या शरीरसौष्ठवला ऊर्जितावस्था येण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करूया असं आवाहन केलं. या स्पर्धेसाठी वडील कैलासवासी विठ्ठलराव कुराडे यांच्या स्मरणार्थ दरवर्षी खुल्या स्पर्धेतील विजेत्यांना रोख बक्षिसे देऊन गौरवण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. या स्पर्धेत ज्येष्ठ पंच म्हणून प्राध्यापक KB Kesarkar, Sanjay Dhure, Zakir Nadaf, Sunil Kalal यांनी काम पाहिलं. वजन निहाय गट अनुक्रमे विजेते 60 किलो शहानूर नायकवडे, अकबर संधी, विरूपाक्ष धुळांनावर, 60 ते 75 किलो सौरभ मोहिते, आदर्श पाटील, साहिल खवरे, 75 किलोवरील रोहित दळवी, सचिन शिंगे, ओमकार पाटील, खुला गट ओमकार पाडळकर, केदार सातपुते, सचिन कांबळे या सर्व विजेत्यांना रोख रक्कम चषक तर खुल्या गटातील पहिल्या दोन विजेत्यांना अनुक्रमे रुपये 5,000 ते 500 रुपयांनी प्रोत्साहनपर बक्षिसं देऊन गौरवण्यात आलं. या स्पर्धेचं आयोजन करण्यासाठी क्रीडा शिक्षक डॉक्टर राहुल मगदूम, जयवंत पाटील, अक्षय तेलवेकर, अशोक पवार, आनंदा नाईक, किरण सूर्यवंशी, हसन मकानदार, अंकुश देसाई, अभिजित पेडणेकर यांनी परिश्रम घेतले.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता पाहत रहा DBC live news.